शोध शिवमय गोव्याचा सिरीजमधील पुढच्या भागात आपले स्वागत. शिवगोमंतक गाथेमध्ये सर्वात महत्त्वाचं प्रकरण आहे ते म्हणजे 1675ची शिवरायांची फोंडा मोहीम, की ज्या मोहिमेनंतर विजापूरच्या ताब्यातील अवघा दक्षिण कोकण म्हणजे अगदी कारवार गोकर्णच्या प्रदेशापर्यंत स्वराज्याचा विस्तार झाला. या मोहिमेच्या बुद्धिबळाचा पट म्हणजे शिवरायांच्या रणनैतिक चातुर्य आणि कृष्णनीतीचं एक उत्तम उदाहरण आहे. तर 1675 पर्यंत फोंडा प्रांत आदिलशाहीत होता. या प्रांतात आजचे सांगे, केपे, कणकोण हे तालुके येत. माडा पोपळीची कुळागरे, भात शेती व 12 महिने वाहणाऱ्या नद्यांनी हा प्रदेश समृद्ध होता. त्यापूर्वी 1666 मध्ये शिवरायांच्या अनुपस्थितीत झालेल्या मोहिमेत पोर्तुगीजांनी विजापूरकरांना केलेल्या छुप्या मदतीमुळे मराठ्यांना अपयश आले होते. परंतु आता राज्याभिषेकानंतर स्वतः शिवाजी महाराज छत्रपती म्हणून फोंडा जिंकण्यास येणार होते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व इतर व्हिडिओज पाहायला व तुमची मौल्यवान प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. फोंड्याला वेढा देण्याआधी अष्टावधानी महाराजांनी इतर शत्रूंच्या संभाव्य विरोधाचा विचार करून ठेवला होता. त्यांनी मुघल सरदार बहादूर खान याला पत्र पाठवून तहाची बोलणी लावली व ज्यात महाराजांना दक्षिणेची सुभेदारी मिळावी व शंभूराजांना पंचहजारी मनसबदारी देऊन मोगली चाकरीत घ्यावे अशी भलावण होती. या पत्रामुळे बहादूर खान भलताच खुश झाला व त्याने हा अर्ज औरंगजेबाकडे पाठवला. मुघलांचा विषय आता मिटला होता. तर आता महाराजांनी आपला मोर्चा पोर्तुगीजांकडे वळवला. महाराजांनी आपला वकील पाठवून पोर्तुगीजांनी आदिलशहाला मदत न करता तटस्थ राहावे असे वचन घेतले. एवढे करूनही खबरदारी म्हणून महाराजांनी आपले आरमार गोव्याच्या समुद्राजवळ आणून पोर्तुगीजांच्या मुसक्या आवळून ठेवल्या व अखेरीस एप्रिल 1675 मध्ये शिवरायांनी फोंड्यास वेढा दिला. यावेळेसचा फोंडा किल्ल्याचा आदिलशाही किल्लेदार होता मोहम्मद खान. तो सगळीकडून रसद आणि दारुगोळा जमा करू लागला होता. त्याच्या विनंतीवरून आदिलशाही वजीर बहलोल खान पण निघाला होता खरा, पण तो पोहोचू शकला नाही, कारण अष्टावधानी महाराजांनी अगोदरच आपल्या फौजेची एक तुकडी कोल्हापूरच्या दक्षिणेस सक्रिय ठेवली होती. त्या फौजेने विजापूरहून फोंड्याकडे येणाऱ्या वाटांची नाकेबंदी केली होती. झाडे तोडून दगड टाकून घाटवाटा बंद केल्या होत्या. पण इकडे पोर्तुगीज मात्र आतल्या आत आदिलशहाला मदत करत होते. फोंड्याच्या किल्लेदाराला मदत करण्यासाठी फिरंग्यांनी गुप्तरीतीने धान्याने भरलेली 10 शिबाडे व हत्यारेबंद माणसं पाठवली होती. परंतु मावळ्यांच्या सतर्कतेमुळे ती दुर्भाट बंदरातच पकडण्यात आली. महाराजांनी या कृत्याबद्दल पोर्तुगीजांना चांगलीच अद्दल घडवायचे ठरवले. मराठ्यांच्या फौजेची एक तुकडी चांदर, कोंकळी आणि वेर्डे या गावांमध्ये घुसवली. येथील कॅथलिक चर्चच्या नोकरास व पादऱ्यास कंठस्थान घातले गेले. येथील अलंकार वगैरे घेऊन ती फौज निघून गेली. आता फोंड्याचा वेढा आणखी मजबूत करण्यात आला. दरम्यान या रणधुमाळीत महाराजांनी किल्ल्यावर चढून जाण्यासाठी 500 शिड्या तयार करून घेतल्या व जो कोणी मर्द मावळा शिड्या चढून कोटाच्या आत जाण्याचं धाडस करेल त्यास सोन्याचं कडं जाहीर करण्यात आलं. महाराजांकडून स्वतःचं कौतुक ऐकायला मिळावं म्हणून मावळांच्या अंगात जणू वीरशी संचारली.
दरम्यान तटाबुरुजाला लावलेल्या सुरुंगाचा स्फोट होऊन खिंडार पडले व त्या खिंडारातूनही मराठे आत घुसले. तुंबळ युद्ध झाले. मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ केली आणि अखेरीस 1 मे 1675ला फोंडा किल्ला, त्याचसोबत वैभव संपन्न अंत्रुज प्रांत व आदिलशहाच्या ताब्यातील गोकर्णपर्यंतचा अवघा दक्षिण कोकण स्वराज्यात सामील झाला. आज फोंडा तालुक्यात तत्कालीन किल्ल्याचे अवशेष लुप्त आहेत. स्थानिक लोकांनी 1977मध्ये येथे एक प्रतिकात्मक किल्ला बांधला, तेच हे स्मारक. येथे आवर्जून भेट देऊन इथल्या भव्य इतिहासाचे स्मरण करावे, कारण किल्ला नामशेष झाला असला तरी शिवत्वाचे स्पंदन कराल काळाच्या वेदीवर अनादी अनंत आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका.